नमस्कार, मी आनंद पिंपळकर आनंदी वास्तूमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आमचं Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आजचा विषय आहे रथसप्तमी. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मंगळवार, माघ शुद्ध रथसप्तमी हा सण आहे. या दिवशी श्री सूर्यनारायणाची पूजा करतात. सूर्यदेव श्री नारायण स्वरूप म्हणजे विष्णू स्वरूप असे मानले जाते. जो रोज सूर्यदेवाची पूजा करतो व अर्घ्य देतो तो आरोग्यवान होतो आणि त्याचं दारिद्र्य नष्ट होते. महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्ठीला उपवास करून व्रताचा संकल्प केला जातो. रथसप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करून अंगणात रांगोळीने काढलेल्या सूर्यप्रतिमेची पूजा करतात. अंगणातच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवतात आणि अंगणातच मातीच्या सुगड्यात सूर्यासाठी दूध उतू जाऊ देतात. जु दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडून समृद्धी येते असं म्हणतात. या दिवशी हळदी कुंकू वाण देणे असा कार्यक्रमही असतो. दक्षिणेत त्या दिवशी अनाध्याय असतो. रात्री गायनवादन दीपोत्सव असा कार्यक्रम करतात. रथसप्तमी व सूर्यनारायणाचा परिवार काय आहे त्याची माहिती. सूर्याचे वडील काश्यप ऋषी, आई अदिती देवी. सूर्याला चार धर्मपत्नी. सूर्यदेव आणि सविता देवी यांच्यापासून वैवस्वत मनु आणि यमदेव, कन्या यमुना. सूर्यदेव आणि राज्ञी देवी यांच्यापासून पुत्र रैवत, सूर्यदेव आणि प्रभादेवी यांच्यापासून पुत्र प्रभात, सूर्यदेव आणि छायादेवी अर्थात सविता देवीच्या छायापासून छायादेवी, तिचा पुत्र शनिदेव आणि सावर्णी असा सूर्यनारायणाचा परिवार आहे.